हॅलो हॅलो मंडळी, तुषार पंधरे आमच्या घराण्यातील शाहीर, ज्येष्ठ शाहीर आहेत या ठिकाणी. त्यांना माहिती आहे, तुम्हाला काही गोष्टी माहिती आहेत. आता या ठिकाणी जेव्हा काहीच नसतं कोणाकडं, मग तेव्हा असं काहीतरी वडाची आणि याचं या सगळ्या गोष्टी आहेत. आता काय म्हणे, काय म्हणे की अमावस्या पौर्णिमेला बारी करतात लांबोरे बुवा. या सीझनला अमावस्या पौर्णिमेला फक्त मी करत नाही बारी, बाकी कंटिन्युअसली करतो. यात तुमची कृपा आहे, तुमची कृपा आहे. हा, फक्त अमावस्या पौर्णिमेला करत नाही, बाकी सतत आहे. आणि तुमची कृपा आहे, नटेश्वराची कृपा आहे. आणि कसं आहे, याला जो शरण गेला तो जिंकला. आता हे लाईनीवर येत आहेत, कावीळ झालेली आहे, ते हळूहळू ऐशी वैशी बाजूला होते, गैरसमज दूर होत आहेत. मोरे बुवा, हे मोरणे, हे लांडोरणे, असं सगळं. मी काय म्हणतो की उद्या एखादं तर बुवाशी नाही जमलं, बुवानो वैसं वैसं पाणी कमी हो, कमी नको, जास्त होऊन दे, जास्त होते. उद्या ड्राय डे आहे तर गमत काय. दसरा झाला की आम्ही देवळात आमच्या नवलाईच्या आम्ही ढोलकी उतरतो. नंतर या शक्तिपुराचा बारमाही बाजार मांडायचाच नाही, तो शक्तिपुरा आहे. आणि म्हणून आम्ही शपथ घेतली. नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत, त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू, परमेश्वराची कृपा झाली तर. तर my dear Sandy, आज जराशी थोडं थोडं चुकलं माझं, तुमचं नाव घ्यायचं राहिलं. I am sorry. A miss Mori, really I am sorry. तर सगळं असं आहे, पण काम कमी आहे ना. एक गमत घ्या, सुरुवात करूया, सुरुवात करूया. अरे तर काय आज जवळ रात्री आंटीची, आज रात्री आंटीची हो घंटी वाजवली. मला काही गाणी बिणी पाठ नाही बाबा, मला गावठी शब्द येतात ते आपलं बोलतो मी. चुकलं असलं तर I am sorry. या घेताना निर्णय फसलीस बाई, या चालीवर मी गाणे केलंय. अरे शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय म्हणे टाकी पितो मी मोप, अरे काढून कंट्री आणले कंट्री आणि पावसाच्या पोटल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी रंगी बियरच्या बाटल्या, माळावर एवढ्या कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी रंगी बियरच्या बाटल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. तर पंधरे बुवा त्या बोललो ना मगाशी, अशा चिमण्या भरून उडाल्या. दुसऱ्या बारी आता एक चिमणी भरून उडाली, मला वाटली तांबल. असं आहे त्या चिमण्यांचं पंख पंख पण भरतो ना थोडा दिवस. तारीख है तेरा, तारीख है तेरा और दिन है मेरा. आता डेट तो बघताच बघता. सोपा वाटला, सोपा वाटला लांबोरे बुवा. आपला दिसतो साधा गावठी, आपला काळा. आता बोललो असतो राहू दे, तर ती चाल राहिली. हा, अरे घेताना निर्णय फसली सबाई आले पैसे. सचिन कासेकर बुवा याचकडून अजून पण कार्यक्रमासाठी 100 रुपये. तर अंगद ऋषीचा रामायणातला विषय, विषयाला विषय घ्या, भागाला भाग द्या, चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या. सॉरी, बाईट माऊली यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आहे. मुक्काम पोस्ट साखर, धन्यवाद. तर अरे घेताना निर्णय फसली सबाई, आग नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर. हा ढपल्यानो, थांबा थांबा थांबा, ह्या ह्या नको. कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, अटकल्यावर, अटकल्यावर. तुम्ही म्हणशील टकल्यावर, संदीप बुवाना मी टकल्यावर बोलला तर टकला हाय, तर टकला हाय. बघा, माणसाच्या डोक्यावरच केस गेलेलं चालत, पण केस कामात गेलेलं नाही पाहिजे. संदीप बुवा, आता तुम्ही करायला लागले, मला म्हणतात लाल टोपीचा पोपट, लाल टोपीचा, लाल टोपीची आमची चिमणी बघितली हो, पोपडी. आम्हा ती गटारीला उडवतो. My dear शिवे, असं इथं आमच्या इथं उभे एक नंबर 100 रुपयाचा पारितोषिक. अरे घेताना निर्णय फसली सवाई, अरे नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, भान करून अटकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, भान करून टकल्यावर.
कान करून टकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून टकल्यावर. दुसऱ्याच्या तू लागून नादी करून घेतलीस तू बरबादी.
करून घेतलीस तू बरबादी, करून घेतलीस तू बरबादी.
मोरे बुवा, नादाला कुणाच्या लागू नका. आपला वाली आपणच असतो. तोच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आजूबाजूला येतील, आजूबाजूला येतील, मात्र आपण कुणाचं किती ऐकायचं तुमचं तुम्ही ठरवा. कैकेयीचा विषय गातोय. दोन वर मागितले होते दशरथाकडून, तो विषय स्वतःच्या मुलांना सांगितलंय आहे, तुझं तोंड परत मी बघणार नाही. मग एवढी अडचण तुझी आहे, अटकलीस ना तू, म्हणून म्हणतोय. दुसऱ्याच्या तू लागून नादी करून घेतलीस तू बरबादी.
करून घेतलीस तू बरबादी, करून घेतलीस तू बरबादी.
धावाय तोंड उरली ना जागा, धावाय तोंड उरली ना जागा, पोर तोंडावर थुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून अटकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर,
कान करून टकल्यावर.
घेताना निर्णय फसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई. घेताना निर्णय फसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई. हवे कशाला ते दोन वर, देवाला मुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर,
कान करून टकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून टकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून टकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून टकल्यावर.
अहो, एक गंमत झाली आता इथं माझ्या टोपीवर. गेली 17-18 वर्ष मी या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा पाठीराखा माझा भाऊ गणपत लांबोरे, ज्याच्या नावावर हा नाच आहे, जो नाच माझा चालवतो तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो. आणि तो माझा भाऊ गेली 17-18 वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो मी 100 रुपये ठेवतो, प्रेम आहे, कष्टाने ठेवतो. आता काही जणांना प्रॉब्लेम काय की म्हणतात भगतगिरीचा अंगारा आणून टाकतो माझ्यावर. आता काय बोलणार, अहो भक्तावर गाणं मी गायलं होतं आणि त्याच्यावर म्हणतात, म्हणजे काय असतं ह्यांना, अहो सगळ्या गोष्टीचा त्रास. उद्या तर म्हणतील लांबोऱ्यान पांढरा सदरा का घातला, मग काय सदऱ्याशिवाय मी येऊ? अरे ह्यांचं ऐकत आलं तर कोळसं होतील सगळं. हा आता अहो मागतोय उजवा येतोय डावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा.
जो करणे करणे उठवणे काय तर हा करणे उठवणे बिझनेस नवा तो विश्वास भगत हुआ. हे गाणे मी गाऊन ठेवलं तरी मी माझा गाव साधा माणूस, आयुष्यभर सुपारीचा खांड खण कधी खायत नाही, हे पण कधीच नाही.